तर आता सुरू झालाय पानसुपारीचा कार्यक्रम. पानसुपारीचा कार्यक्रम म्हणजे काय, तर नवऱ्याला लागलेली उष्टी हळद ही नवरीला लागायला नको का? मग तीच उष्टी हळद घेऊन नवऱ्याकडील चार जोडपी येतात नवरीच्या घरी. तर येताना सोबत ते काय काय आणतात, तर उष्टी हळद आणि त्यासोबत मानाचा नवरी म्हणून शोभेल असा नवरीचा हिरवा चुडा आणि लग्न लावतात ज्यावर असा शालू. मग हा शालू घेऊन आणि हिरवा चुडा घेऊन नवऱ्याकडील चार जोडपी आता नवरीच्या घरी आलेली आहे. मग त्यांनी दिलेला शालू नेसून नवरी आता पाटावर बसली आणि याच पाटावर आता ह्या चार सवाष्णी तिला हिरवा चुडा घालतायत. नवरी पण अगदी तिला हवा तसा हिरवा चुडा त्यांच्याकडून घालून घेते बरं. आता ते तिची ओटी भरतायत आणि तळी करतायत. आता झालं, आता नवरीच्या हातात हिरवा चुडा चढला. मग काय, पुन्हा नवरीने आपली हळदीने भरलेली पिवळी साडी नेसली आणि आता हळदीच्या चार सवाष्णी मंडपाच्या बाहेर तिला घेऊन आल्या. आता थोडं बहिणींनी मैत्रिणींनी हळद नको का लावायला? आता थोडीशी मजा मस्ती सुरू आहे. बहिणी एकमेकींना हळद लावतायत. उष्टी हळद आपल्या अंगाची नवरीने दुसऱ्या बहिणीला लावली की त्या बहिणीचंही लग्न लवकर जमतं असं म्हणतात. म्हणून बहीण तिच्या छोट्या बहिणीला सुद्धा उष्टी हळद लावते. आता ही झाली शेवटची हळद. आता ही हळद नवरीला छानपैकी चार सवाष्णी चोळून घेणार आणि त्यानंतर तिची आंघोळ करणार. आता चार जणींनी चार मडके घेऊन तिच्याभोवती आंब्याच्या पानाने पाणी घालायचं आणि मग थोड्या थोड्या वेळाने एक राऊंड मारला की ही मडकी एकमेकींमध्ये अदलाबदल करायची. आणि ह्यामध्ये सोबत आहेच ती पारंपरिक गाण्यांची. मागे उभ्या असलेल्या आजी माम्या कशी पारंपरिक गाणी बोलतायत, जेणेकरून प्रत्येक रीतीसाठी असणारी गाणी आणि चालीरीती पुढे जपल्या गेल्या पाहिजेत, हा त्यांचा हेतू. आणि आता थोडूसा नखरा पण नको का? नवरीची डिमांड होती की चाळणीमधनंच पाणी टाका म्हणजे माझे फोटो कसे छान येतील. तर आता चारी हंड्यातलं हे थंडगार पाणी कसं नवरीच्या अंगावर टाकलंय आणि आता तिची आंघोळ घालतायत. आता ही अशी मडकी तिच्या भोवती फिरवून जी काही नजर दृष्ट तिला लागलेली असेल ती निघून जाओ असं म्हणतायत. आणि आता थोडाफार नाच नको का? या घाणेरण्यांची हौस तर बघा. बेंजो वाजले की यांची लगेच नाच नाच गाणं सुरू झालं. आणि आता असंच हळदीच्या आंघोळ केलेल्या ओल्या अंगाने साखळ्या ज्या बनवलेल्या असतात त्या आता तळून घ्यायच्या आहेत. एक साखळीवर नवरीने तिचं आणि नवऱ्याचं नाव लिहिलेलं आहे. आता नवरी, तिचे काका काकू, तिचे आई बाबा सगळ्या जणांनी पहिला चुलीची पूजा करायची आणि मग या शेगडीवर ओल्या अंगाने साखळ्या तळून घ्यायच्या. आणि आजीबाया तर आहेतच मागे गाणी गायला. आणि आत्ता सुरू झाली ती मयाऱ्याची रीत. हा मयारा कोणी मांडायचा तर आत्याने. पण कोणत्या आत्याने? ज्या आत्याने लहानपणी तुमचं जायवळ करताना केस धरले होते ना केळीच्या पानात, त्याच आत्याने तुमच्या लग्नामध्ये मयारा मांडायचा. मग अशी नवरीबाईची आत्या मस्त रेडी होऊन आली आहे आणि आता नवरी ओल्या अंगाने साखळ्या तळल्यानंतर या आत्यासोबत तिच्यासोबत मयारा मांडते.
आता हे मयारे पण कसे मांडायचे? मडक्यावर मडका, मडक्यावर मडका आणि त्यावर मग कोरं पान कापड घालायचं आणि ह्या प्रत्येक मडक्यामध्ये तांदळाने बनवलेले दिवे ठेवायचे. या मयारी आत्याचं मानपान नको का करायला? तिच्यासाठी खास मानाची वेणी आणायची आणि ती तिच्या केसात माळायची आणि सोबत करवली पण हवीच नवरीची, तिच्या बाजूला बसलेली. नवरीची आणि आत्याबाईची तळी करून घ्यायची आणि मग आत्याला चिवडा लाडूचा नाश्ता सुद्धा द्यायचा.
आणि सकाळपासनं नवरी मोकळी झाली. सगळ्या रीतींमधून दमून आता तिला वेळ मिळाला संध्याकाळसाठी छान मेकअप करण्याचा. मग त्याच वेळेत मी सुद्धा छान आणि मग आम्ही बहिणींचा नवरीसोबत फोटो नको का? मग काय, पदर वगैरे सावरला, सगळ्या चिल्ली पिल्ली कंपनींना घेतलं आणि नवरीसोबत छान फोटो काढला. नवरीची तर हौसच न्यारी. काय तर म्हणे माझ्या मैत्रिणीला, ते पण माझ्या हळदीला. मग चला तर मग बघूया नवरी आणि तिच्या बन्नो की सहेली सोबत तिचा डान्स. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.